श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील मतमाउली यात्रेच्या तयारीस सुरुवात झाली आहे. यात्रा 14 व 15 सप्टेंबरला असली तरी यात्रापूर्व आध्यात्मिक तयारीसाठी सुरू असलेल्या दर शनिवारच्या भक्तिसेवा यात्रेत भाविकांचा उत्साही सहभाग आहे. या निमित्ताने मागील शनिवारी झालेल्या पदयात्रेत उंदीरगाव व हरेगाव येथील भाविक तसेच फादर ज्यो गायकवाड, डिकन मायकल राजा, संत इग्नेशियस लोयोला चर्च, दिव्यवाणी श्रीरामपूर, रे. जेरोम गोन्साल्वीस प्रमुख धर्मगुरू, राहुरी येथील स्नेहसदन चर्चचे रमेश त्रिभुवन तसेच धर्मगुरू पायस, डॉमनिक रिचर्ड व शिरसगाव, श्रीरामपूर येथील भाविक सहभागी झाले होते. हरेगावच्या संत तेरेजा चर्च प्रांगणात मतमाउली मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. हरेगाव येथील संत तेरेजा चर्च मतमाउली भक्तिस्थानी यात्रेनिमित्त देशभरातून भाविक येतात. या निमित्ताने येथील धर्मगुरूंकडून आध्यात्मिक मार्गदर्शन केले होत जाते. यामधील मागील 6 जुलैपासून यात्रेपर्यंत दर शनिवारी यात्रापूर्व भक्तिसेवा पदयात्रा उपक्रम झाला. टाकळीभान, नेवासा, मनमाड, शेवगावचे तसेच पाचेगाव व बेलपिंपळगाव, सावेडीनगर, भिंगार, माळवाडगाव, मुठेवाडगाव, संगमनेर, घुलेवाडी, वडाळा, महादेव, कमालपूर, श्रीरामपूर, राहुरी आणि उंदीरगावचे भाविक व धर्मगुरू यात सहभागी झाले होते. आता यात्रेपर्यंत होणाऱ्या दर शनिवारच्या भक्तिसेवेत सोनगाव, घोडेगाव, खैरी निमगाव, बाभळेश्वर, टिळकनगर, कोळपेवाडी, पानेवाडी व कोपरगावचे धर्मगुरू व भाविक पदयात्रेने हरेगावला येणार आहेत. 4 सप्टेंबरला मतमाउली यात्रा प्रारंभ ध्वजारोहणाने होणार असून 15 सप्टेंबरला यात्रेपर्यंत रोज धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.